नमस्कार, मैं हूं पल्लवी। आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
गेलेले पाच जण भुशी धरणात वाहून गेले. भुशी धरणाच्या पाठीमागे असलेल्या जंगलातील वॉटरफॉलमध्ये पर्यटक हे थेट भुशी धरणात वाहून गेले. यात लहान मुलांचा आणि महिलांचा समावेश आहे. लोणावळ्यात वर्षा विहारासाठी गेलेल्या पाच जण वाहून गेलेत. अन्सारी हे कुटुंब भुशी धरणाच्या वर असलेल्या जंगलात वॉटरफॉल येथे वर्षविहाराचा आनंद घेत होतं. पाच जण या वॉटरफॉलमधून भुशी धरणात वाहून गेल्यानं लोणावळा पोलिसांनी सांगितलंय. राज्याच्या कानाकोपऱ्यातून पर्यटक लोणावळ्यात दाखल होतात. भुशी धरण सुद्धा ओव्हरफ्लो झाले. पर्यटकांची गर्दी होतीये. धरणात वाहून गेलेल्या महिला आणि दोन मुलींचा मृतदेह मिळालाय. मृत्यू झालेल्या महिलेचं वय 36 तर दोन्ही मुलींचं वय 13 आणि 8 वर्ष आहे. इतर 4 वर्षांची मुलगी आणि 9 वर्षाच्या मुलाचा शोध सुरू आहे.